हॅलो पब्लिक, इस ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. कारण की आज आपण चाललो टाळीला.
तुम्ही शेवट लोक देखशाल तर तुम्ही डायरेक्ट लगीन पुरा देखशाल. तेवढ्यात आम्ही पेट्रोल पंप जातो. पेट्रोल पंप एकदम खतरनाक फॅमिली भेटत आहे. फॅमिली अशी सांगते, फायनल आम्ही सांग पेट्रोल टाकू सांगा, मी पेट्रोल टाकू राहिलो, सांग तुम्ही पेट्रोल टाकून घ्या, आमचा पेट्रोल टाकून झाला. तेवढ्यात मोरचे कॅमेऱ्यानं फॅमिली फोटो काढायला हवे ते म्हणून फोटो बिटू नाही, डायरेक्ट व्हिडिओ काढून त्याच्या काय डायरेक्ट आम्ही नवरीच घरी पोचतो डायरेक्ट गुजरदरीला. तेवढ्यात मित्र सांगता हिंडाय सांगता सांग हिंडाय चला नवरदेव येतो म्हणून डोंगरा विंगरा कस काय नजारा दिसत गुजरदरीचा.
तेवढ्या जोडीदार काय नजारा दिसत म्हणून.
आम्ही जातो मंगलला बिल्ल्या धरून, मग काय गुजरदरीचे वाटा ना म्हणून आम्हाला वाटाय माहित नाही म्हणून डोंगराच्या अंगाने गेल रे तू. तेवढ्यात दोघं जण ब्लॉगवाला येता म्हणून आम्हा दोघांना घे रे, आम्ही ब्लॉग बनवतो. तेवढ्यात आम्ही डोंगरा पोचतो, मोकार दम लागलाच फार म्हणून बोलताय चेडाईवर फार वर चिडून चिडून बाकीचं बसेल होतं. आणि मग मा सांगत मग गुजरदरी म्हणून गुजरदरी का आरणा पार होतीस ना गुजरदरी म्हणून थिएटर नवरदेव आणले.
मग काय आपण
आमचा मित्राचा लगीन होता म्हणून पत्रिक बित्रिक देखून घ्यावा, तुम्हाला पत्रिक दाखवावा, तुम्ही लग्नाला येशाल आमचा ब्लॉग देखून म्हणून पत्रिक कुछ नाही दाखव, डायरेक्ट नवरदेव दाखवतो. आमचा नवरदेव आहे बरं मधला, त्याचे लगीन आहे. तुम्ही सांगशाल नवरदेव दाखवतो तो बँजो बिंजो पार्टी काय नाही दाखवत आहे. बांजो पार्टी होती जळगावची, त्याच्यामुळं ना खतरनाक वाज. आम्ही बसलो होतो सावलील मस्त गारचे बांजो पार्टीचा गाणं चालू होता म्हणून वाजवा तुम्ही. आम्ही बसेला सावलीला, सावलीला बसून बसून कटाळलो म्हणून तांदूळ बिंदूळ तर घे म्हणून तांदूळ घेतला आणि डायरेक्ट नवरदेव नवरदेव आता तांदूळ फेकू इथूनच. तेवढ्यात पब्लिक जमा होऊन जाते, डायरेक्ट टाळी लागायचीच राहते, सामोदान व्हायचं राहतं.
जेवणा बिवणा करून टाळी बिळी लागून डायरेक्ट मित्र भेटलं, त्या सांगता मग आम्हाला ब्लॉगमध्ये घेतो, मग तुम्हाला ब्लॉगमध्ये घेतो म्हणून काय नाही तसा आपला ब्लॉग येतं संपतो. आता भेटू मग मोरच्या ब्लॉगमध्ये. आपला ब्लॉग येतं संपतो.